पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नकली शिवसेना म्हणून केलेल्या टीकेवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना नकली असायला ती काय तुमची डिग्री आहे का अशा शब्दात पलटवार केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ कर्णिक नगर इथं आयोजित सभेत उद्धव ठाकरे बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी मोदी यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. ते म्हणाले की भाजपकडून चारशे पारचा नारा दिला जात आहे, परंतु त्यांना देशाची घटना बदलायची आहे, कारण त्यांना दलितांविषयी एक प्रकारचा आकस आहे. एका सामान्य कुटुंबातून आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर देश चालवायचा का, अशी भावना भाजपच्या मनात आहे. सोलापूरचे विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या उमेदवारीवरून बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की स्वामी देखील हिंदुत्ववादी आहेत. ज्याप्रमाणे अमरावतीच्या नवनीत राणांचा जात प्रमाणपत्राचा प्रश्न सोडवला, त्याप्रमाणे हिंदुत्ववादी असलेल्या स्वामींच्या प्रमाणपत्राचा प्रश्न का सोडवला नाही? त्यामुळं आता स्वामीजींनी भाजपला शाप द्यावा असं खोचक आवाहन देखील उद्धव ठाकरे यांनी केलं.
कारण यांच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल जो आकस आहे म्हणून त्यांनी महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना संपवण्याचा नीच डाव करण्याचा प्रयत्न केला. जय भवानी या शब्दाला त्यांनी आक्षेप घेतला. आणि आता घटना का बदलायची माहितीये? ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण महामानव म्हणतो, दैवत, एक साधा दलित कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान होऊ शकतो आणि देशाची घटना लिहू शकतो आणि त्या घटनेवरती आम्ही देश चालवायचा नाही होणार. महाराष्ट्राच्या सुपुत्राने लिहिले, एका साध्या माणसाने लिहिलेली घटना मोदीजी तुम्ही त्याच्यासाठी म्हणून तुम्ही बदलायला निघालेले आहात. पण तुम्हाला काय वाटतं, तुमच्या एकट्याच्या डोक्यात आलं म्हणून काय देशाच्या डोक्यात येईल? तुमच्यामध्ये जर का भाजपामध्ये जर का हिंमत असेल तर ज्या घटनेवरती हात ठेवून तुम्ही शपथ घेतली त्या घटनेला ती घटना मोडण्यासाठी पुन्हा हात लावून बघा, संपूर्ण देश पेटून उठल्याशिवाय राहणार. एकदा सांगतो मोदीजी, तुम्ही आम्हाला जे नकली म्हणून हिण हिणवत आहात, नकली शिवसेना म्हणाला, मी परत सांगतो, नकली बोलायला ती तुमची डिग्री नाही आहे, ही असली शिवसेना आहे. आणि या शिवसेनेचा दणका काय असतो तो तुम्हाला चार जूनला महाराष्ट्राच्या मतपेट्या उघडल्यानंतर कळेल.
मोदींनी लस दिली असेल तर संशोधक काय गवत उपटत होते का, अशी बोचरी टीका देखील उद्धव ठाकरे यांनी केली. लस मोदींनी नव्हे तर महाराष्ट्रातील पुनावाला यांनी तयार केली आणि महाराष्ट्रात ती लस आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिली, असंही ठाकरे म्हणाले.
लस दिली म्हणून आपण जिवंत राहिलो.
म्हणजे जे काय संशोधक आहेत ते काय गवत उपटत बसले होते? हा, मोदी एवढे सगळं ब्रह्मांड त्यांना माहिती आहे. मोदीजींनी लस बनवली. अहो, आम्हाला अभिमान आहे की लस जी बनली ती माझ्या महाराष्ट्रामधल्या पुण्यामध्ये बनलेली आहे, पुनावालांनी बनवलेली आहे आणि तिथून मोदीजींनी तिकडनं घेतली. पण मोदीजींनी जरी लस दिली असली तरी मोदीजींनी लस ती अशी काय हवेत नाही सोडली. खेड्यापाड्यामध्ये महाराष्ट्र सरकारने शासन यंत्रणा वापरून प्रत्येकाला लसीकरण केलं होतं. महाराष्ट्र सरकारच्या यंत्रणेचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही.
याप्रसंगी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेही शब्द पाळणारे नेते आहेत. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं हिंदुत्व सोडलेलं नाही, मात्र सर्व धर्म समभाव ही भूमिका घेऊन ते पुढे जात आहेत.
बाळासाहेब हे सर्व धर्माची प्रतिमा घेऊन निघालेले एक थोर नेते होते आणि तेच उद्धवरावांनी त्यांच्या पावलावर पावलू पाऊल ठेवून काँग्रेस बरोबर अलायन्स केला आणि आज सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन आम्ही निघालो. पण त्यांनी त्यांचं हिंदुत्व सोडलेलं नाही, परंतु सर्व सर्व धर्म स समभाव घेऊन ते पुढे निघालेले आहेत. हे राष्ट्र टिकलं पाहिजे, हे राष्ट्र जिवंत राहिलं पाहिजे, जातीच्या धर्माच्या नावावर ह्या राष्ट्राला तोडता कामा नये अशा प्रकारची भूमिका घेऊन ते निघालेले आहेत. मित्र हो, मी जास्त बोलणार नाही, पण आज भारतीय जनता पार्टी हे देश तोडण्याचं काम करते आहे आणि पंतप्रधानजी तर ते हुकुमशाह बनू पाहत आहेत.
तर उमेदवार आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न केलात तर खबरदार, हे हुतात्म्यांचं शहर आहे.
म्हणतो हिंदू हृदय सम्राट त्यांचा पुत्र, आणि तिथे येऊन तुमच्या शिपाईसारखं त्यांनी त्या ठिकाणी भाषण दिलं. तेव्हाच आम्ही आम्हाला वाटलं की महाराष्ट्राला अतिशय योग्य असं नेतृत्व मिळालं आहे आणि महाराष्ट्र अतिशय चांगल्या अशा हातात या ठिकाणी दिलं आहे. देशात सोलापूर खूप मागे गेलं, वाईट वाटतं. एक विमान सेवा सुरू नाही करू शकले, एक विमान सेवा चिमणी पाडली, दहा महिने होत आहेत चिमणी पाडून आणि अजूनपर्यंत ह्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होत आहे.
मग का पाडली चिमणी? का बोरामणी एअरपोर्ट जे शिंदे साहेबांनी आणलं, का त्याला पैसे दिले नाहीत? का थांबवलं? काम तर केलं नाही, पण झालेली कामं पण बिघडवली. बोरामणी एअरपोर्ट थांबवलं. एन टी पी सी वरून दुहेरी पाईपलाईन होत येत येणार होती, ती पण थांबवली. उद्धव साहेब, आज सोलापूर शहराला आठ आठ दिवसाआड पाणी मिळतं. एवढी वाईट परिस्थिती कधीच नव्हती सोलापूर शहरावर. हे पाप भारतीय जनता पक्षाचं आहे. आज दोन वर्ष झाले महानगरपालिकेची इलेक्शन्स घेतली नाहीत महाराष्ट्रात आणि पाण्याचं नियोजन नाही. आज आठ आठ दिवसाआड पाणी येतं, त्या बोरवर मोटर लावावी लागते आणि त्या मोटरवर लहान लहान मुलं त्या मोटरला हात लावून मृत्युमुखी पडतायत. कोणाचा पाप आहे हा? भारतीय जनता पक्षाचा.
दरम्यान या जाहीर सभेप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, शिवसेना नेते मिलिंद नार्वेकर, उपनेत्या अस्मिता गायकवाड, प्रवक्ते शरद कोळी, समन्वयक पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख अजय दासरी, गणेश वानकर, अमर पाटील, संभाजी शिंदे, धनंजय डिकोळे, उमेश सारंग, प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, दत्ता माने, कम्युनिस्ट पार्टीचे माजी आमदार नरसय्या अडममास्तर, निवडणूक प्रमुख माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर U N Beria, Bharat Jadhav, Premlal Lodha, Deva Gaikwad, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, देवेंद्र भंडारे, विनोद भोसले, गणेश डोंगरे, भीमाशंकर टेकाळे, सुदीप चाकोते यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.